नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी शिवाजी पडळकर, पिंपरी बुद्रुक, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा. आपला जो ही स्लरी फिल्टरचा टँक आहे तो अतिशय आपल्या केळी आणि ऊसाच्या पिकासाठी उपयुक्त आहे. याचा मी स्वतः अगोदर म्हणजे दुसऱ्याच्या शेतात जाऊन पाहणी करून त्याचा अनुभव लोकांचे ऐकून मी हा जो टँक आहे मागवलेला आहे. मित्रांनो, मी जे दीपज्योतीचे पहिले फिल्टर पाहिलेले आहेत त्याच्यापेक्षा हा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये त्यांनी बनवलेला आहे. याची कॉक सिस्टीम देखील आधुनिक बनवलेली आहे आणि याला सेफ्टी आहे. हे जे कॉक आहे यातून आपण स्लरी बाहेर काढू शकतो आणि ज्यावेळेस संपल्यानंतर साफ करण्यासाठी यातून पाणी आत घालून यातून बाहेर आउटलेट काढून स्वच्छ करू शकतो. आणि आपला जो या टँकमधील jivamrut आहे ते देखील वन टाईम असं अगदी सहज या मिक्सरद्वारे आपण पूर्ण टँकमधील हलवू शकतो आणि ते jivamrut जे आहे ते अगदी योग्य प्रकारे तयार होत आहे, मिक्स होत आहे आणि अगदी जीवाणू जे आहेत त्यांची संख्या देखील भरपूर वाढते. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये जे आपण स्लरी बनवून 200 लिटर बॅलरसाठी जे 4 मजूर लागत होते तर ते वन टाईम आपण 1200 लिटर मी एकटा ड्रीपद्वारे स्लरी आहे ती वन टाईम शेताला सोडू शकतो. हे जे स्लरी रोपांना शेतामध्ये सोडण्याचं काम मी एकटा करू शकतो आणि करत आहे. मला आता मजुरांची गरज देखील भासत नाही. आपली जी शेती आहे ती रासायनिक खतं आपण अलीकडे जास्त उत्पन्न मिळण्यासाठी वापरत आहे. युरियाचं प्रमाण हे देखील वाढलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या माणसाच्या ज्या आरोग्यावरती आहे ते त्याचे दुष्परिणाम जास्त होऊ लागलेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला स्लरी फिल्टरकडे वळून आपली जी शेती आहे ती जैविक पद्धतीने म्हणजे बिगर केमिकलयुक्त शेती आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी ही स्लरी फिल्टरचा वापर अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आपल्या ज्या भागात केळीचे देखील लागवड आता मोठ्या प्रमाणावरती होऊ लागलेली आहे आणि केळी या स्लरी फिल्टरच्या माध्यमातून म्हणजे ह्याचा जो वापर आहे केल्यानंतर आपले जी केळीची मुळे आहेत ती देखील चांगल्या प्रकारे चालते. आणि मी रासायनिक खतं वापरून मी पाहिलं तर माझा 2.5 एकराचा प्लॉट गेल्या वर्षी फेल गेलेला आहे आणि त्याचमुळे मी हा slurry filter आणलेला आहे आणि नक्कीच मला त्याचा फायदा होईल आणि मी त्याचा आणलेला आहे. म्हणजे लोकांचे शेतात जाऊन पाहणी करून त्यांचं रिझल्ट पाहूनच मी हा निर्णय घेतलेला आहे आणि तो अतिशय फायदेशीर असा आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो टँक आहे तो अगदी मजबूत असा आहे. हा कमीत कमी 20-25 वर्ष जरी आपण सावलीमध्ये हे जे ठेवून काळजी घेतली तर 25-30 वर्षापर्यंत याला काही होऊ शकणार नाही आणि याच्यामध्ये आपण 1200 लिटर स्लरी बनवू शकतो. धन्यवाद.